राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक. सन्माननीय आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं निधन झालं, त्यामुळे ही जागा रिक्त झाली. आता नियमानुसार, कायद्यानुसार, निवडणूक आयोगाच्या नियमानुसार या ठिकाणी 6 महिन्यात पोटनिवडणूक घेणं आवश्यक आहे. त्याच्या काही क्लिपा येतात, तर त्यामध्ये एक क्लिप ऐकली, त्यामध्ये माजी आमदार तनपुरे यांचं कमबॅक होईल का, कारण त्यांनी आत्ताच निवडणुकीच्या प्रचाराची तयारी सुरू केल्याची क्लिप ऐकली. आणि नंतर शिवाजी कर्डिले यांचे पुत्र अक्षय कर्डिले यांना जर विखे आणि जगतापनी बळ दिलं, पाठिंबा दिला तर त्यांना सोपी जाईल का, याच्यावर क्लिप ऐकल्यावर सैनिक समाज पार्टीतर्फे हा व्हिडिओ आणि लेख जारी करण्यात येत आहे. कारण की राहुरी स्थित असणारे राहुरी तालुक्यातील रहिवासी बाबासाहेब तारडे पाटील हे माजी सुभेदार सैनिक होते आणि हे सैनिक समाज पार्टीबरोबर प्रथमपासून जोडलेले आहेत. त्यांचं वाक्यच आहे की खा मटण आणि दाब बटन, ह्या वाक्याने ते प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्यांच्यामुळे त्यांना लोकप्रियता आहे. ते सैनिक समाज पार्टीचे उमेदवार असणार आहेत आणि सैनिक समाज पार्टीच्या महाद्वार उघडण्यासाठी पोटनिवडणूक ही पथ्यावर पडणारा विषय आहे. कारण कसबा पेठ पुणे येथील पोटनिवडणूक तुकाराम डफळ यांनी लढवून सैनिक समाज पार्टीचं महाराष्ट्रातलं द्वार उघडलेलं आहे. त्यामुळे पोटनिवडणूक ही आमची एक संधी आहे. आता राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधून ती निवडणूक आलेली आहे, संधी आलेली आहे. त्यामुळे 2029च्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीचा पाया भक्कम करण्यासाठी ही एक संधी उपलब्ध झाली आहे आणि या पोटनिवडणुकीमधूनच सैनिक समाज पार्टीचा उमेदवार जनता निवडून देणार आहे. कारण या दोन्ही नेत्यांना वाव नाही, कारण परिवारवादी विरुद्ध आमची विचारधारा आहे आणि ती सर्व समाजाला मान्य आहे. का शिवाजी कर्डिले हे आमदार होते, चांगले होते, उत्कृष्ट होते, माजी मंत्री होते वगैरे, म्हणून त्यांच्या मुलाला द्यावा हे काही वारसा हक्काने लोकांना पटणारा विषय नाही. त्यामुळं राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातील मतदारांनी ठरवून टाकलं आहे की सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजीच आहे, भ्रष्टाचार मुक्त भारत करायचा आहे आणि वंशवादी मुक्त भारत करायचा आहे. वंशवादी मुक्त ह्या विचारधारेतून ह्या लोकांनी ठरवलं आहे, मतदारांनी ठरवलं आहे की आता परिवर्तनाची लाट चळवळ सुरू केलेली सैनिक समाज पार्टी आहे. सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना विधानसभेचं द्वार खोलून देण्यासाठी, विधानसभा या पवित्र मंदिराचं द्वार उघडं करून देण्यासाठी हा राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघ ही एक चांगली संधी आलेली आहे आणि लोकच निवडून देणार आहेत. सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला अल्प खर्चात निवडून देण्याचा दृढनिश्चय लोकांनी केला आहे, मतदारांनी केला आहे, नागरिकांनी केला आहे. त्यामुळे ही संधी उपलब्ध झालेली आहे. त्या संधीचं सैनिक समाज पार्टी सोनं करणार आहे आणि विधानसभेमध्ये पहिला आमदार पाठवण्याचं श्रेय सैनिक समाज पार्टी घेणारच आहे. त्यामुळे सर्व मतदारांचे राहुरी नगर पाथर्डी लोकसभा विधानसभा मतदारसंघातील मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.